ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पंकजा मुंडे अडचणीत आणण्यासाठी दिल्लीत नामदेव शास्त्री व धनंजय मुंडेंची झाली होती मीटिंग. पक्षाचे नेते यांना देखील याची जाणीव की मुंडे गुन्हेगार नाही, धनंजय मुंडे यांनी किती सोसावं असं विधान भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी केले आहे. त्यांच्या या विधानानंतर आता यावर विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एका नेत्याने धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्रींवर गंभीर आरोप केले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी नुकतंच प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना धनंजय मुंडे आणि नामदेव शास्त्रींबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी थेट भाष्य करत गंभीर आरोप केले. यावेळी त्यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरणीही भाष्य केलं. भगवान गडावर येण्यापासून रोखण्यात आला. नामदेव शास्त्री महाराज यांनी संपूर्ण प्रकरण तपासून आपली भूमिका मांडली पाहिजे होती. भगवान गडाच्या मागून धनंजय मुंडे हे राजकारण करत आहेत. नामदेव शास्त्री महाराज यांची भूमिका मला तरी पटलेली नाही. धनंजय मुंडे यांना सुद्धा धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांना सुद्धा धनंजय मुंडे यांनी त्रास दिला आहे. पंकजा मुंडे यांनी भगवान गडावर 2016ला भाषण करू नये यासाठी काय प्लॅनिंग करावी यासाठी हे नामदेव शास्त्री महाराज आणि धनंजय मुंडे यांनी दिल्लीतील हयात हॉटेलमध्ये मीटिंग केली होती. त्यानंतर पंकजाताई यांना भगवान गडावर येण्यापासून रोखण्यात आला असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी केला. धनंजय मुंडे हा समाजाचा सुद्धा होऊ शकत नाही. याने समाजातील लोकांच्या हत्या केल्या आहेत. त्याला मंत्रीपद प्यारं झालं आहे, त्यामुळे तो मंत्रिपदासाठी राजीनामा देत आहे. त्यांना राजीनामा द्यावा आणि चौकशी होऊ द्यावी. नंतर ते दोषी आढळले नाही तर त्यांना मंत्रिपदासाठी पुन्हा मुख्यमंत्री घेतील ना, असेही राजाभाऊ फड यांनी म्हणाले. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.